नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. रिक्षावाल्यांना कसं फसवलं जातं? व्यापारी हा लबाड असतो आणि लबाडगिरीत सर्वसामान्य लोकांची फसवणूक करून आपापली वाहनं कशी गळ्यात मारली जातात. आता ई रिक्षा जी आहे तिला रिक्षाचं परमिट आहे, ती रिक्षाच आहे आणि ही बॅटरीवरती ऊर्जा उत्पन्न करते आणि वीस तीस चाळीस पन्नास किलोमीटरच्या वेगानं धावते. केंद्र सरकारचं एक निर्णय आहे, कार्ट कार्ट म्हणजे मानव शक्तीनं ओढली जाणारी गाडी अथवा पळवली जाणारी गाडी, तिला हे कार्ट म्हणतात. परंतु अशा ई रिक्षाला खाली टॅक्समध्ये वगैरे सवलत दिलेली आहे, परंतु असं तिला परमिट नाही आणि असं नुसतीच ही बोंबाबोंब उठवलेली आहे. आणि बिंदास रिक्षावालेसुद्धा असं तीन तीन लाखाला साडेतीन लाखाला ह्या गाड्या घेत आहेत आणि त्याच्यामुळं ह्या ई रिक्षावाला येणाऱ्या काळात अडचणीतच येणार आहे. आता ई रिक्षा घेतल्यानंतर तिला बॅटरीवरती ऊर्जा निर्माण करण्यासाठी ती गाडी चार्जिंग करावी लागते आणि मग तो चार्जिंग करणार कुठं? तो घरातल्या मीटरवरती चार्जिंग करणार. म्हणजे एम एस ई बीसुद्धा, महाराष्ट्र विद्युत महामंडळ हे सुद्धा त्यांची चौकशी करणार, कारण हे चोरून वीज वापरतात. घरच्या रेसिडेंट मीटरसाठी कमी दरात वीज दिलेली जाते आणि रिक्षा हे कमर्शियल वाहन आहे, हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. येणाऱ्या काळात ई रिक्षांची ऑनलाईन डाट्यावरून त्यांच्या घरचे मीटरची सुद्धा चौकशी होणार की ह्या गाड्या कुठं चार्जिंग केल्या आणि त्याचा सर्व बुरदून हा ई रिक्षावाल्यांना बसणार आहे. शिवाय बरीचशीच लोकं सांगतात की ई रिक्षाला लायसन लागत नाही, पेपर लागत नाही आणि रिक्षावाला बी काय त्या गुरु लोकांचा ऐकतो आणखीन मग ई रिक्षा चांगली आहे चांगली आहे. पण ई रिक्षासाठी परवान्यावरच शासनाला नोंद करावी लागणार आहे आणि बेदरकारपणे चालणाऱ्या ई रिक्षा तात्काळ जप्त करा आणि ज्यांनी त्या गाड्या विकल्यात किंवा ज्यांनी घेतलेल्या आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे टाकावेत अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आपण मागणी केलेली आहे. आणि तात्काळ ई रिक्षा जिथं दिसतील तिथं पोलीस विभागानं सुद्धा अटकावून ठेवल्या पाहिजे. आर टी ओवाल्यांनी सुद्धा बेदरकारपणे ह्या गाड्या पास करतात त्या प्रकरणाची सुद्धा कठोर चौकशी झाली पाहिजे, अन्यथा हा ई रिक्षा घेणारे रिक्षावाले हे मोठ्या त्रासात येणार आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.